नमस्कार प्रेक्षकांनो, Savlyachi janu savali या मालिकेच्या पुढील काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तो ट्विस्ट थोडक्यात काय, तर सारंग आणि सावलीचं लग्न. हो प्रेक्षकांनो, तिलोत्तमाला खरं तर अस्मी म्हणून सून हवी होती. सावलीचा खूप रागराग करत होती, पण सावलीच्या चांगुलपणामुळे सारंग कधी तिच्या प्रेमात पडला हे त्याचं त्याला समजलं नाही. सावली दिसायला जरी सावळी असली तरीसुद्धा गुणानं ती सोनं आहे, हिरा आहे असंच आपण म्हणूयात. सारंगने तिलोत्तमाला दिलेला शब्द मोडीत घालत घातलेला आहे. सॉरी आई, मला माफ कर, मी तुझा शब्द पाळू शकलो नाही, मी सावली विना जगूच शकत नाही, सावली माझं प्रेम आहे. म्हणूनच सारंगने शेवटी सगळ्यांसमोर तिच्यावर असलेल्या प्रेमाची कबुली दिलेली आहे आणि तिच्यासोबत लग्न करण्यासाठी तिलोत्तमाची माफी मागून सप्तपदी घ्यायला सुरुवात केलेली आहे. तर प्रेक्षकांनो, थोडक्यात आपण हा ट्विस्ट जाणून घेतलेला आहे, तर सविस्तर घेणारच आहोत जाणून, पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑलवर क्लिक करून याच एपिसोडबद्दल, या ट्विस्टबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्कीच कहा पहा. तर प्रेक्षकांनो, होतं काय, तर आता जी काही अस्मी आहे, अस्मीचं आणि सारंगचं खूप दिवसापूर्वी लग्न होत होतं आणि ते अचानकच मोडलं होतं आणि त्या त्याच्या जागी अस्मीच्या जागी सावली आलेली होती. हे आपण गेल्या काही भागामध्ये पाहिलेलंच होतं. पण आता अस्मी अचानकच येते सारंगच्या आयुष्यामध्ये, त्यासोबत तिलोत्तमाला असं वाटत असतं तिचं सारंगसोबत लग्न व्हावं वगैरे वगैरे, आणि त्यामुळे ती आता त्याच घरामध्ये राहत असते. पण आता खूप काही प्रयत्न करूनसुद्धा सारंग आणि सावलीला ती लोकं वेगळं करू शकलेली नव्हती. जरी ते शरीराने आणि त्यासोबत सहवासाने एका खोलीमध्ये राहत जरी नसले तरीसुद्धा मनाने मात्र ते कधीच एक झालेले होते. ही गोष्ट मात्र बऱ्याच जणांना माहिती होती, पण त्यांचं मन मात्र ते स्वीकार करत नव्हतं. सावली ही सारंगच्या लायक नाही आहे, त्याचबरोबर आमचं स्टेटस काय आहे, आम्ही दिसायला कसे आहोत, तुझं स्टेटस काय आहे, आम्ही मेहेंदळे आहोत आणि तू अगदी छोट्या घरातून आलेली आहेस, ह्या एक ना अनेक गोष्टी काही दिवसांपूर्वी काही भागांमध्ये आपण तिलोत्तमाच्या तोंडून तिच्याकरिता ऐकलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर आता अस्मीला ऐश्वर्याची साथ होती, तिलोत्तमाची साथ होती आणि त्यामुळे अस्मी खूपच जास्त उड्या मारत होती. पण प्रेक्षकांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की ऐश्वर्याला सुद्धा सावली पुढे नमतं घ्यावं लागलेलं असतं. म्हणूनच आता अस्मीने खूपच असा जबरदस्त प्लॅन बनवलेला होता आणि त्या प्लॅनच्या धज्जा इथे उडवल्या गेलेल्या आहेत. ते म्हणजेच की अस्मीचा एक बॉयफ्रेंड आहे जो की खूप दिवस झालं आपल्या सावलीला कार्टून आणि त्याचबरोबर जोकरच्या स्वरूपामध्ये फोन कॉल्स करून धमकी देत असतो.
तू सारंगच्या जवळ जाऊ नकोस, सारंगची कुठलीच गोष्ट तू करू नकोस. एक ना अनेक गोष्टीमुळे तो तिला धमकवत असतो, नाहीतर मी सारंगचा जीव घेईल. पण जेव्हा सा अस्मीनं त्याला असं सांगितलेलं होतं की सारंगला काहीच करायचं नाही, फक्त तिला धमक्या द्यायच्या आहेत, ह्याच गोष्टी तू करणार आहेस. आणि तेव्हा मात्र अस्मी ही हे सगळं काही कायर आकारकडून करून घेतलेली असते. आता आकारने सावलीला असं सांगितलेलं असतं की तू आता त्याच्या आयुष्यापासून आयुष्यातून कायमचीच निघून जा. आणि तेव्हा मात्र आता सावलीने हा खूप मोठा निर्णय घेतलेला होता आणि सारंगला घटस्फोटाच्या पेपरवरती सह्या करून ते पेपर्स दिलेले होते. पण सारंगला मात्र तिच्यापासून वेगळं व्हायचं नव्हतं. जरी आपण घटस्फोट घे घ्यायचं ठरवलं तरीसुद्धा मी त्या पेपरवर सह्या करणार नाही, पण आपल्यामध्ये निखळ आणि निर्मळ मैत्री होती त्याचं काय, ह्या सर्व गोष्टी सारंगने तिला समजावून सांगितलेल्या असतात. त्याचसोबत सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की प्रेक्षकांनो, जे जगन्नाथराव आहेत, ज्यांनी सावलीला आपली मुलगी मानलेला आहे, त्यांनी तिच्या डोळ्यामध्ये असलेलं सारंगप्रती प्रेम पाहिलेलं आहे आणि त्यामुळेच आता हळदीच्या दिवशी सावली तिथे आलेली असते. खरं तर सारंग सावलीला खूप मिस करत असतो जेव्हा सारंगला हळद लागली जाते आणि आजसुद्धा तो सावलीला गुपचूप बाजूला घराच्या भेटायला गेलेला असतो. तिथे भेटायला गेल्याच्या नंतर तो तिला स्पष्टपणे बोलत असतो, सावली आजसुद्धा माझी अशीच इच्छा आहे, माझी उष्टी हळद तुलाच लागावी म्हणून, आणि तेव्हा मात्र आजसुद्धा मी माझी उष्टी हळद तुलाच लावत आहे असं म्हणूनच सारंगने आता सावलीला त्याच्या गालाची उष्टी हळद सावलीला लावलेली असते. आणि तेव्हा मात्र सावली खूप जास्त भावनिक झालेली असते आणि हे सगळं काय होतंय तिच्यासोबत. सारंग सर आपण वेगळे आहोत, त्यासोबत आपण एकत्र राहणं चुकीचं आहे, मी घटस्फोटाच्या पेपरवर सह्या केलेल्या आहेत, एक ना अनेक गोष्टी ती इथे बोलत असते. पण सारंग मात्र त्या गोष्टी ऐकायला अजिबातच तयार झालेला नसतो. आता मात्र जेव्हा हा सगळा काही प्रकार जगन्नाथरावांच्या पुन्हा लक्षात आलेला असतो तेव्हा त्यांनी स्पष्टपणे असं सांगितलेलं असतं, सावली तू माघार घेऊ नकोस, तू ह्या गोष्टी अजिबातच करू नकोस, आजसुद्धा वेळ गेलेली नाहीये, तू आत्तासुद्धा मला हो म्हण, सारंग पाहिजे, तू मला सांग, सारंग तुझा नवरा आहे, तू मी त्या अस्मीच्या जागी तुला आजसुद्धा बसवतो आणि सारंगवर असलेलं प्रेम तू कधी बोलून दाखवणार आहेस, फक्त तू हो तर म्हण. पण आता सावली त्यांना सांगत असते, काका मी त्या घरात नाही जाऊ शकत, त्या घरात मला एंट्री नाही आहे आणि त्यासोबत सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की त्या लोकांचा माझ्याप्रती असलेला फक्त आणि फक्त मी तिरस्कारच पाहिलेला आहे. तेवढ्यातच तिथून जो आकार आहे तो जगन्नाथरावांना चाललेला दिसत असतो आणि त्यासोबतच आता जगन्नाथरावांनी असं ठरवलेलं असतं हा मुलगा कोण आहे, कारण खरं पाहायला गेलं तर आता आकारला अस्मी टाळत असते, कारण त्यांची डील ही वेगळीच झालेली असते. पण जेव्हापासून आकार तिला फोन करत आहे, आता हिचं तर ध्येय साध्य झालेलं असतं. सावली ॲटोमॅटिकच सारंगच्या आयुष्यातून निघून गेलेली असते, त्यामुळे ती त्याच्याकडे दुर्लक्ष करत असते आणि फोकस फक्त असतो तो म्हणजेच की सारंगसोबत लग्न करण्यावर. सारंगसोबत का लग्न करायचं असतं? एवढी मेहेंदळींची प्रॉपर्टी आहे, मेहेंदळींची सून होणं हे भाग्य आहे, या गोष्टीचा विचार करूनच ती सगळं काही बोलत असते आणि त्यामुळे ती आकारसोबत दुर्लक्ष करत असते. आकारकडे इग्नोर, सरळ सरळ त्यानं तिनं त्याला इग्नोरच केलेलं असतं. त्यामुळे आकारने एका स्पष्ट शब्दात तिला सांगितलेलं असतं, सावली, अस्मी मी होत्याचं नव्हतंसुद्धा करू शकतो, ही गोष्ट मात्र तू कायम लक्षात ठेव, कारण हा जो काही मी गेम एवढा केलेला आहे, हा सगळा डाव मी रंगवलेला आहे ना, तो उधळून लावायला मला एक क्षणसुद्धा लागणार नाही. त्यामुळे माझ्यासोबत बोलतच राहायचं आणि मापात राहायचं. इकडे मात्र जेव्हा हळदीला सारंग तयार होत असतो तेव्हा मात्र त्याला सावलीचा भास होत असतो. सावली माझ्या आजूबाजूलाच आहे आणि सावली तू मला का सोडून गेलेली आहेस, ह्या सगळ्या गोष्टी सारंगच्या मनामध्ये येत असतात. इकडे मात्र जो काही आकार आहे त्याने अस्मीला ही धमकी दिल्याच्या नंतर मात्र ती खूपच जास्त टेन्शनमध्ये आलेली असते आणि ती बोलत असते, हे बघ, तू असं काहीच करणार नाहीयेस, तुझी हिंमत कशी झाली ह्या सगळ्या काही गोष्टी बोलण्याची. तेव्हा आकार म्हणत असतो, मला विचारतेस हिंमत कशी झाली, तू काय करत आहेस ह्या गोष्टी तू बघ, आपली डील काय झाली होती त्याचसोबत तू असं नाही करू शकत. तेवढ्यातच आता ऐश्वर्याने काही ओझर त्या गोष्टी ऐकलेल्या असतात. ही नक्कीच काहीतरी गोड गंगाल आहे, नेमकं काय आहे हे आपल्याला शोधलंच पाहिजे आणि त्यामुळेच ऐश्वर्या तिला विचारत असते, पण ती बोलत असते, तुमच्यासोबत माझं ॲग्रीमेंट झालं होतं पण त्यावेळेस मी बॅकफुटला होते, पण आत्ता मी बॅकफुटला नाही आहे, माझ्या हातामध्ये धागेदोरे सगळे आहेत, आता ह्या खेळाचा ओनर मीच आहे आणि जिंकणारा राजासुद्धा मीच आहे. तर इकडे मात्र सारंग सावलीला खूप जास्त मिस करत असतो आणि मिस करत असताना सोहम आणि बबली तिथेच असतात. त्यावेळेस आता सोहम त्याला म्हणत असतो, खरं खरं सांग दादा, आत्ता पण तुझं सावली वहिनीवर प्रेम आहे, थांबव हे लग्न, नको करूस तू लग्न, तुला सावली वहिनीची किती आठवण येते ह्या गोष्टी आमच्या नजरेसमोर आहेत. तेव्हा मात्र सारंग म्हणत असतो, हो पण मी आईला शब्द दिलेला आहे ना. तेव्हा मात्र आता लगेचच सोहमच्या गोष्ट लक्षात येते आणि तो लगेचच बोलून दाखवतो, ते म्हणजेच की म्हणजे तुझं सावली वहिनीवर प्रेम आहे ही गोष्ट तू मान्य करतोस ना, तू फक्त आणि फक्त शब्द दिलायस म्हणून हे लग्न करतोयस. हे बघ, असं असेल तर असं अजिबातच करू नकोस. तुझी आत्ता जी अवस्था होती ना किंवा आहे, ही काही महिन्यांपूर्वी माझीसुद्धा होती. या सगळ्या गोष्टीमध्ये सावली बहिणीने मला आणि ताराला एकत्र आणण्यासाठी खूप जास्त मदत केलेली आहे, मेहनत केलेली आहे. त्यामुळे दादा प्लीज, तुझं सावलीवर प्रेम आहे ते तू कबूल केलंस, मान्य केलंस, त्यामुळे असं अजिबातच करू नको. शेवटी प्रेक्षकांनो, सारंगच्या मनामध्ये सावली आहेच ही गोष्ट त्याला सहन होत नसते आणि त्यासोबतच तिलोत्तमाला दिलेला शब्द जो आहे तो शब्द तो न पाळण्याचा निर्णय घेत असतो. याला कारणीभूत फक्त आणि फक्त सोहम आणि बबली असतात.
त्याला त्याच्या प्रेमाची त्यानं जाणीव करून दिलेली असते. आणि जेव्हा आता तो नवरदेवाच्या वेशामध्ये असतो, खूपच सुंदर आणि हँडसम आपला सारंग इथे दिसत असतो. जेव्हा आता मांडवामध्ये अस्मी असते तेव्हा मात्र सावलीसुद्धा त्याला तो सावलीला बोलावून घेत असतो. कारण आता जगन्नाथरावाने असं काही जबरदस्त ट्विस्ट इथे आणलेला असतो. जो काही आकार आहे आकारला इथे तिलोत्तमासमोर आणून ठेवलेलं असतं आणि हा घ्या तुमच्या अस्मीचा होणाऱ्या सुनेचा बॉयफ्रेंड. आणि तेव्हा मात्र हे लग्न तिथेच मोडलेलं असतं. आणि त्याचबरोबर सारंगने तिलोत्तमासमोर हात जोडून मला माफ कर, मी शब्द पाळू शकत नाही, आणि सावलीचा हात हातात घेऊन सर्वांसमोर जगजाहीररित्या तिला लग्नासाठी प्रपोज केलेलं असतं. माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, पुन्हा एकदा माझ्यासोबत लग्न करशील का? आणि तेव्हा सावलीने होकार दिलेला असतो. आणि होकार देता क्षणी सगळ्यांच्या साक्षीने, देवा ब्रह्मणांच्या साक्षीने आता सारंग सावलीचं पुन्हा सप्तपदीला सुरुवात झालेली असते. नव्या आयुष्याला यांची सुरुवात झालेली असते. सारंगने सगळ्यांसमोर गुडघ्यावर बसून सावलीला प्रपोज केलेलं असतं आणि सावलीने सुद्धा होकार देतच ह्या लग्नासाठी ती तयार झालेली असते. तर प्रेक्षकांनो, कसा वाटला ट्विस्ट? मस्त ना? कमेंट बॉक्समध्ये अभिप्राय कळून सांगा. धन्यवाद.